हे मंडळी, कसा आहे? नमस्कार, बरे असताल. तर आज आमच्या पलकचा वाढदिवस आहे. आम्ही सगळीजण तयार झालेलो आहे. स्वाती आणि मी मस्तपैकी छान असं तयार झालेलो आहे आणि जागो पण आमचा खूप छान तयार झालेला आहे. तर आम्ही निघालोय आता पलकच्या वाढदिवसाला. तर तुम्ही पण या, एन्जॉय करा. मस्त धमाल आहे बघा. स्वाती पूजा करत आहे, अगरबत्ती लावत आहे, दिवाबत्ती केलेला आहे स्वातीने संध्याकाळचं. आणि बघा तर असं खूप छान अशी नटलेली आहे स्वाती.
हाय, तर बड्डेला या सगळेजण आमच्या पलकच्या.
तर नक्की येणार सगळीजण.
हा, झाले झाले.
तर चला बोलवालेत काकू. इथं जागो पण आमचा तयार झालेला आहे मस्तपैकी. तर आमच्या पलकची शूटिंग पाहू शकता तुम्ही इथनं. स्वागत खूप छान असं केलेलं आहे. हॅपी बर्थडे पलक. आणि मस्त असं सजवलेलं आहे, पाहू शकता. हे जागो आलेला आहे, मोबाईल पण आहे मम्मीचा. तर सजावट पाहू शकता.
Happy birthday, happy birthday.
तर हे बघा पलक इथं गाडीमध्ये बसलेली आहे.
ए पलक, इकडे बघ पलक.
Hi hi.
आयो, आम्ही फोटो काढतो म्हणा असे.
रुसल्या रुसल्या.
ए मोबाईल दे.
पलक बघत नाही.
हो अभि.
तर हे बघा इथं सजावट अशी छान केलेली आहे, पाहू शकता. बलूनच बलून.
हा छान दिसते रे मी.
अरे कशात बऱ्यात, एक नंबर, फर्स्ट क्लास.
बरं आहे, तुम्ही कसं आहे?
काय बाकी निवांत आहे ना?
काय नाही.
ही पलकची मम्मी पूजा मॅडम, कशा आहात तुम्ही?
मस्त आहे.
त्या आमच्या काकू, ही स्वाती आणि हा केक पाहू शकता. इथं डेकोरेशन चालू आहे आणि हा वन लिहिलेला आहे.
स्वाती, सरक का जरा, सरक की. तर हे सगळे डेकोरेशन आमच्या पलकसाठी खूप छान असं, आमच्या परीसाठी परीसारखं डेकोरेशन आहे, पाहू शकता. हे पहा आमची परी.
बटरफ्लाय पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशन सेम केकला मॅच झालाय. आमचं काहीही ठरलेलं नव्हतं, तरी सुद्धा केक आणि डेकोरेशन एकसारखंच झालेलं आहे. पहा, हॉलचं डेकोरेशन आणि photo, butterfly, pink and white हे सगळं डेकोरेशनला मॅच झालेलं आहे. <laughs>
हम्म
आमचं काही ठरलेलं नव्हतं, तरी पण सगळं एकसारखंच झालेलं आहे. <laughs>
जास्त हात तिकडे घेऊ नको.
छान झालंय.
तर इथं फॅनचा खूप आवाज येत आहे, त्यामुळं थोडंसं ऐकायला डिस्टर्बिंग असेल, त्यासाठी सॉरी, जरा माफ करा.
तर आमची पलक एक वर्षाची झाली आहे. आवाज येत नसेल कदाचित. आणि एक वर्षाची झाली आहे ती. तर हॅपी बर्थडे पलक. <laughs> आणि मी कशी दिसते पलकची मम्मी, मोठी मम्मी, <laughs> कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
आणि माझी पलकची भावली पण कशी दिसते ते सांगा कमेंट करून.
तर आता पलकचे फोटोशूट चालू आहे, फोटो सेशन. तर आपण पण जरा फोटो सेशन करूया.
तुमचा बर्थडे आहे ना? हा, मी राजंबूत राहतो.
पलक,
माझं नाव निकेश केंद्रे.
ही पलक आणि ही पलकची मम्मी. अहो कसं म्हणाला, या सगळ्या माझ्या बर्थडेला पलक अशी खुश झालेली आहे, खूप निवांत बसलेली आहे आणि सगळ्यांना बोलवत्या, या इकडं बसायला या माझ्या बर्थडेला, असं म्हणत आहे पलक. हे बघा सगळ्यांना बोलवायला बघा, या म्हणत्या सगळ्यांना बसायला. हे बघा खुश आहे आमची पलक. हे तर पलक आणि पलकची मम्मी इथे फोटोशूट करून घेत आहेत. छान दिसतात दोघी पण आणि पलकचा फोटो पण खूप छान दिसतोय बघा. इथं सगळ्यांना बोलवते आमची पलक या म्हणून.
ये ये मॅचिंग मॅचिंग झालं.
पलक पलक आणि पलकची मोठी मम्मी बघा, दोघी जणी मॅचिंग मॅचिंग झालेले आहेत. खूप छान अशा दोघी पण खूप सुंदर दिसत आहेत. पलक आणि पलकची मोठी मम्मी पाहू शकता. तर इथं बघा, इथं चर्चा चालू आहे, चर्चा सत्र चालू आहे. इथं जागो आहे, ही एक जोडी आहे इथं मस्तपैकी. पलकचे मम्मी पप्पा ही एक जोडी आहे. मिशा ताट आहे तिथं, काय विषय हार्ड आहे.
आणि एक जोडी शूटिंग करत आहे.
आणि इथं आदिबा आलेली आहे. जागो, पलक, स्वाती आणि थोडे पाहुणे आलेले आहेत इथे पाहू शकता. पाहुणे पण येऊन बसलेले आहेत. जेवणाचं काय काय नियोजन झालेलं आहे ते पाहून येऊया आता आपण. तर आपण चाललेलो आहे स्वयंपाकघरात. तर इथं चपात्या चालू आहेत. इथं हे चिकन सिक्स्टी फाईव्ह झालेलं आहे. इथं पण इथं सॉस चालू आहे. इथं चपात्या चालू आहेत. इथं कांदा फ्राय केलेला आहे.